महाराष्ट्रामध्ये घडलेली सगळ्यात भयानक घटना म्हणजे घटना म्हणजे पुणे येथील स्वारगेट आगारमधील एका तरुण मुलीवर झालेला बलात्कार ही अत्यंत भयानक प्रकार घडलेला आहे. प्रकार हा होता की रात्रीच्या वेळेस, सकाळी पहाटेच्या वेळेस एक मुलगी आपल्या गावी जाण्यासाठी तिथं जात असताना तिथेच एक जो गुन्हेगार, जो ज्याच्यावरती अनेक गुन्हे होते, त्या गुन्हेगाराने तिला ताई या नावाने संबोधित करून विश्वास संपादन केला आणि तिला बसच्या आगारामध्ये घेऊन गेला. तिथे शिवशाही ही जी बस आहे त्या बसच्या आतमध्ये तिला जाण्यासाठी प्रवृत्त केलं आणि तिच्यावर जबरदस्ती बलात्कार केला. महत्त्वाची बाब यामध्ये ही होती की या बस आगारामध्ये सुरक्षा ही नव्हती का? कारण की सकाळची पहाटेची वेळ होती, कुठलाही सुरक्षा रक्षक तिथे नव्हता आणि त्या बसमध्ये जाण्यासाठी त्या व्यक्तीने नराधमाने सांगितले की ती बस बाहेरून आलेली आहे आणि त्यामध्ये अनेक लोक आहेत, तू आतमध्ये जाऊन त्या टॉर्च लावून आतमध्ये लोक तुला दिसतील असे सांगून त्या मुलीला प्रवृत्त केले आतमध्ये जाण्यासाठी. आणि जशी ती मुलगी आतमध्ये गेली तसाच तो नराधम आतमध्ये गेला, त्याने दरवाजा बंद केला आणि तिच्यावरती जबरदस्तीचा हा प्रकार केलेला आहे. या संपूर्ण घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही बातमी वाऱ्यासारखी पोहोचली. त्यानंतर त्या हा प्रकार झाल्यानंतर त्या मुलीने भयभीत होऊन दुसऱ्या बसने गा गावी जाण्यासाठी विचार केला, परंतु त्यातच तिने आपल्या मित्राला फोन केला आणि झालेला प्रकार सांगितला. त्यानंतर ते तिच्या मित्राने सांगितले की तू कसंही करून पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल कर. आणि असं केल्यानंतर त्या मुलीने गुन्हा दाखल करून, कारण जवळच असलेल्या शंभर फुटाजवळच स्वारगेट पोलीस चौकी आहे, तिथे गुन्हा दाखल केल्यानंतर त्या आरोपीला पकडण्यासाठी सी सी टी व्हीच्या माध्यमातून आठ पथकं तयार करण्यात आलेली आहे. अजूनही तो नराधम आरोपी पकडला गेलेला नाही. सूत्रानुसार माहिती पडली की त्याच्यावरती अनेक गुन्हे आहेत. त्या गुन्हे असताना देखील तो सराईत गुन्हेगार या आगारामध्ये गेले आठ दिवस झाले तिथेच पडून होता, तिथेच झोपायचा, तिथेच खायचा. परंतु या आगारामध्ये असलेले सुरक्षा रक्षक म्हणून म्हणा किंवा जे व्यवस्थापक होत होते यांचं त्याकडे लक्ष गेलेलं नाही का? यानंतर त्याच पुण्यामधील अत्यंत नामवंत असे तात्या यांनी यांची त्याबद्दल दखल घेतली आणि जेव्हा त्यांनी त्या आगारामध्ये एंट्री केली त्यांना असं दिसून आले की तिथे अनेक ज्या बस आहेत त्या तशाच आहेत आणि त्या बसमध्ये त्या बसमध्ये असे भयानक घडले भयानक प्रकार घडले की त्या बसच्या आतमध्ये कॉन्डोम्स होते, जुन्या साड्या होत्या, अनेक प्रकारचे साहित्य, दारूच्या बाटल्या वगैरे तिथे होत्या. त्यामुळे हा सगळा जो प्रकार होता हा काय एक दिवसाचा नव्हता, असंच काहीसं दिसून येत आहे. कारण की या बसमध्ये अनेकांचे बलात्कार झाले असतील किंवा या बसला त्यांनी लॉजिंग बोर्डिंग करून ठेवलेलं असंच काहीसं दिसून येत आहे. या सगळ्या बाबतीनंतर तात्या यांनी संपूर्ण तिथे जो सुरक्षा रक्षकाचं जे ऑफिस कार्यालय होतं ते संपूर्णपणे तोडून टाकलं. ही त्यांची एक उत्कट भावना होती, कारण की एका लेकीवर झालेला हा बलात्कार होता, त्याच भावनेतून त्यांनी तो प्रकार केलेला आहे. परंतु हा सगळा प्रकार पोलीस ठाणे शंभर फुटाजवळ असताना झालेला प्रकार आहे. आता न्याय मिळेल का नाही तो नंतरचा भाग आहे, परंतु सध्या तरी अजूनपर्यंत तो आरोपी पकडला गेलेला नाही आहे. पोलीस आयुक्त यांनी दिलेली ही सदर माहिती आहे.
कालचे जे आहे ती तरुणी सव्वीस वर्षाची आहे, ती आपल्या गावाला चाललेली होती आणि तिथं जात असताना ती स्वारगेटला साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान स्वारगेट बस स्टँडला बसलेली होती. तर तिथे हा आरोपीने येऊन तिच्याशी ओळख करून घेतलेली आहे आणि गोड बोलून तिला विचारलं की ताई तू कुठं चाललेली आहे वगैरे. त्यावर त्या तरुणीनं त्याला सांगितलं की मी फलटणला चाललेली आहे असं. तेव्हा तो म्हटला की अरे ती फलटणची बस तर तिकडे लागलेली आहे म्हणे, रात्री लेट झालेली बस अजून आहे, तर तू चल लवकर, मी तुला त्या बसमध्ये बसवून देतो म्हणे, पटकन जायचं होईल तुला. मग त्याच्यावरती विश्वास ठेवून ती मुलगी त्याच्याबरोबर गेली. हे दिसतंय त्याच्यामध्ये गप्पा ते दोघं बोलतायत, हेही सी सी टी व्ही फुटेजमध्ये आपल्याला दिसतंय. बसमध्ये अंधार पाहून तिनं हा प्रश्न केला की बसमध्ये अंधार कसा काय आहे, तर त्यावर त्यांना सांगितलं की रात्रीची बस आहे, लेट झालेली, लोकं झोपलेले आहेत म्हणून त्याचा अंधार आहे, दिवे बंद केलेले आहेत, तू वर चढ आणि टॉर्चनं चेक कर, लोकं आहेत त्याच्यामध्ये. असं गोड बोलून त्यांना ती त्या त्या गोड बोलण्याला बळी पडून ती वरती चढली आणि टॉर्चनं पाहायला लागली, परंतु मीनवाईल हा वरती चढला, त्याने दरवाजा लावून घेतला आणि तिच्याशी तो अतिप्रसंग केलेला आहे. त्याच्यानंतर आरोपी तिथून निघून गेला आणि ही मुलगी आपल्या बसमध्ये बसून गावी चाललेली होती परत. तर तिच्या मित्राशी ती बोलली आणि मित्राने तिला सांगितलं की जाऊन तू पोलीस स्टेशनला कंप्लेंट कर. त्यावरती ती पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही इमिजिएट तिची कंप्लेंट घेतलेली आहे, तपास चालू केला. सी सी टी व्ही फुटेजमधून आम्ही आरोपीही निष्पन्न केलेला आहे आणि या आरोपीला शोधण्यासाठी जवळपास आठ टीम आमच्या आत्ता कार्यरत आहेत कालपासून.
कुठेतरी बस स्टँडवर सिक्युरिटीची सुविधा कमी पडते असं वाटतंय का?
बस स्टँडची सिक्युरिटी आहे त्याच्याबद्दल आम्ही तपास करू आणि पोलिसांकडून तिथं पेट्रोलिंग लावलेलं असतं. दोन महिलाही रात्रीच्या तिथं ठेवल्या जातात की ज्या लेडीजला येणाऱ्या जाणाऱ्या मदत करतील असं. परंतु हा जो प्रसंग आहे हा बस स्टँडच्या आतमध्ये आणि एका बसमध्ये घडलेला आहे, तर त्यामुळे तपासामध्ये काय निष्पन्न होतंय ते आपण पाहू.
काल ही घटना.
परंतु महत्त्वाची बाब ही आहे की शिवशाही या बसमध्ये असा प्रकार घडतो कसा?
कारण या सरकार सरकार सातत्याने सांगितले सांगता सांगत आहे की लेकीबद्दल आम्ही सुरक्षा वापरतो, लेकींच्या सुरक्षतेसाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी आम्ही अनेक उपाययोजना राखलेल्या आहेत, पोलीस यंत्रणा राबवत आहेत, परंतु अशा प्रकारच्या घटना हे सातत्याने घडत आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो, उपमुख्यमंत्री अजित पवार असो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असो, आपण या सगळ्या बाबतीत दखल घेणार आहात का? कारण की महिला मुली ही अजूनही सुरक्षित नाही आहेत. अजूनही त्या आरोपीला पकडण्यात आलेलं नाही आहे. दोन दिवस उलटून गेले, अजूनही त्या आरोपीला पकडण्यात आलेलं नाही आहे. जरी पोलीस प्रशासनाने एक लाखाचं रुपये ले एक लाख रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे, परंतु अजूनही त्याला अटक करण्यात आलेली नाही आहे. या नराभा या नराधमावरती कुठली कारवाई होणार आहे? या हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्र विचारत आहे की लेकी खरंच सुरक्षित आहेत का?